पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळाच्या वर्षपूर्तीनिमित्त आज देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमांच्या माध्यमातून लोकांना सरकारच्या कामगिरीविषयी माहिती दिली जाणार आहे. यानिमित्त भाजपा देखील रालोआ सरकारच्या कामाचा लेखाजोखा मांडणार आहे. नवी दिल्लीत भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा हे पत्रकार परिषद घेऊन विकसित भारताच्या उद्दिष्टांसह केंद्र सरकारची कामगिरी जनतेसमोर मांडणार आहेत. त्यानंतर येत्या काही दिवसात भाजपशासित राज्यांचे मुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री विविध शहरात जाऊन केंद्र सरकारच्या कामगिरीचा लेखाजोखा मांडणार आहेत. त्यानंतर गावागावापर्यंत पोहोचण्यासाठी अकरा जूनपासून हे अभियान जिल्हास्तरावर राबवण्यात येणार आहे. राज्यात आज तिथीनुसार तीनशे